आता सायेशा डोसा खाऊन बघते ज्वारीचा. तिने कधी ज्वारीची भाकरी नसेल खाल्ली, डोसा खाऊन बघते.
छान झालेला आहे काकी, हा वाटत पण नाही ज्वारीचा डोसा इथे.
मग आता याच्या पुढे खात जाशील ना ज्वारीचा डोसा?
हो.
हां, नक्की आवडलाय ना?
हो, नक्की आवडला. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि आता सगळं संपवणार ना?
हो.
नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण झटपट असा ज्वारीचा डोसा बनवणार आहोत. तर मी इथे एक मोठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला दही वगैरे आता काही घालायचं नाही, आपल्याला झटपट असा ज्वारीचा डोसा बनवायचा आहे. याच्यात आपण आता मीठ घालणार आहोत चवीनुसार, थोडंसं मस्त असं चवीनुसार असं आपण मीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा कांदा आणि मिरची घालायची याच्यामध्ये. तुम्हाला जेवढे करायचे असतील तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. मी इथे एक वाटी मोठी एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही 2 वाट्या 3 वाट्या किती पण घ्या. आणि आता याच्यात आपल्याला आपण एक वाटी घेतली तर त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी घेणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ घेतलंय त्याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी घेऊया. आता हे आपण छान खलवून घ्यायचंय सगळं पीठ एकत्र. याच्या सगळ्या गुठळ्या वगैरे सगळ्या मोडून घेते मी. हे बघा, एवढं पातळ झालेलं आहे. एवढं पातळ आपल्याला करायचंय, जसं आपण घावणे वगैरे काढतो ना तसंच आपल्याला पातळ करायचंय. मी एक वाटीला जवळजवळ 3.25 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण लगेच डोसे करायचे. याच्यात आपल्याला दही वगैरे काही घालायचं नाही, काही नाही. पटापट आपण डोसे करायला घेऊया. आता आपला तवा छान तापलेला आहे, तर आता आपण डोसा करायला घेऊया. आणि असं करते वेळी असं हलवून घ्यायचं, नाहीतर मग पीठ खाली बसतं. तर आता आपण छोटे छोटे डोसे करून घेऊया. आणि असं पहिल्यांदा कडेने घालायचा आणि याला हलवायचं नाही अजिबात. आता हे डोसे हलवायचं अजिबात नाहीये, याला होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. आणि मग जरा सुकलं ना वरून की आपण तेल सोडणार आहोत त्याच्यावर. पहिल्यांदा 1-2 डोसे पटापट निघत नाही, नंतर फटाफट फटाफट निघायला लागतात. आता थोडासा सुकत आलाय तर आपण थोडं तेल घालूया. तुम्ही तेल घाला, बटर घाला, तुमच्या आवडीप्रमाणे तूप घालू शकता तुम्ही. छान असा मस्त कुरकुरीत आपल्याला होऊन द्यायचा आहे. तवा ज्या साईडनी तव्याची वाफ खाली लागत नाही त्यात जरा फिरवून घ्यायचा आपण असा, म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित असा होईल.
अजून आपला होतोय तो, सावकाश होऊन द्यायचा. आता आपण जो डोसा आहे ना पलटून बघूया आपला झालाय का. हे बघा किती छान झालाय बघा. वाव, किती सुंदर असा पातळ असा झालेला आहे, मस्त.
आणि रंग सुद्धा छान आलेला आहे.
हो, रंग पण छान आलेला आहे. सुंदर असा तो कुरकुरीत होतो एकदम. हे बघा मस्त असा आपला कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा छान असा कडक असा कुरकुरीत झालेला आहे तो. आता असा आपण दुसरा पण काढून घेऊया. हे बघा मी याच्या डिशमध्ये काढून दाखवलेला आहे, मस्त असा कुरकुरीत झालाय. याच्यामध्ये काय करायचं माहिती, मी 3 वाट्या बोलले पण याच्यामध्ये माझ्या मते ना 3.5 वाट्या पाणी लागणार आपल्याला, कारण ते पातळ केलं तरच डोसे छान निघतात. तर एका वाटीला तुम्ही 3.5 वाट्या पाणी घाला. हे जसं आपण ते तांदळाचे काढतो तसंच याला अजिबात हात नाही लावायचा, पसरवायचं वगैरे नाहीये, होऊन द्यायचा चांगला कडक कुरकुरीत. आता बघा हा पण आपला डोसा छान झालेला आहे. आता आपण हा पलटून घेऊया. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि असा कुरकुरीत झालाय मस्त. बघा खूप छान झालेला आहे कुरकुरीत. आता असेच मी सगळे डोसे करते. तुम्हाला माहिती का, एका वाटीचे जवळजवळ सात एक डोसे होतात आपले. 7 नाही, तुमच्या मोठ्या साईजवर असेल तर 5 तर नक्की होतात. आणि तुम्हाला मी परत सांगते की एका वाटीला 3.5 वाट्या पाणी घ्या, म्हणजे ते अगदी परफेक्ट होतात. जेवढं पातळ असेल तेवढे डोसे छान कडक आणि कुरकुरीत होतात. आता मी सगळे डोसे करून घेते. हे बघा आता आपला हा डोसा पण तयार झालेला आहे. हे बघा आता हा पण मी काढून घेते आणि आता आपण दुसरा डोसा घालूया. हे पीठ करताना नेहमी हलवून घ्यायचं, नाहीतर मग खाली पीठ राहतं. आहा, आपले ज्वारीच्या पिठाचे मस्त झटपट असे डोसे तयार होऊन आलेले आहे. तुम्ही बघताय किती मस्त असे पातळ कुरकुरीत झालेले आहेत. जाळी बघा किती छान पडलेली आहे. तर करायला सोपे आहे. अगदी मी एक वाटी गव्हा, आपलं एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि त्याला 3.5 वाट्या पाणी घातलं, मीठ घातलं, कांदा मिरची घातली आणि पटकन डोसे काढले. आपण त्याच्यात ना दही घातलं, ना काही सोडा, ना आंबवणं, ना तासभर ठेवणं, तर आपण झटपट असे डोसे आयत्या वेळेला आपल्याला घरामध्ये काही नसतं आणि मग एकटी असलं तर जेवण करायचं असतं, तर असे डोसे तुम्ही नक्की करून बघा. याला तेल फार लागत नाही. एकदा डोसे निघायला लागले की फटाफट फटाफट निघतात. फक्त हे बॅटर पातळ ठेवा म्हणजे डोसे तुमचे छान येईल. याच्याबरोबर तुम्ही बटाट्याची भाजी खा किंवा चटणीबरोबर खा. खूप सुंदर आपले डोसे तयार झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. तुम्ही बघा इथे किती मस्त असे, तुम्ही बघू शकता इथे किती छान असे आपले डोसे झालेले आहेत. आणि हे एक करायचं की एकावर एक नाही ठेवायचे, नाही तर हे चिकटतात. हे बघा किती छान असे झालेले आहेत आपले डोसे. बघा खूप असे पातळ झालेले आहेत, मस्त. बघा जाळी पण त्याला छान पडलेली आहे. हे बघा खूप सुंदर असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे जवळजवळ आपले एका वाटीचे 5 का 6 डोसे झालेले आहेत. तर तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही करा आणि आवडलं तर लाईक करा. snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा आणि ज्वारीचे डोसे करायला विसरू नका. हे आपलं मिलेट आहे त्यामुळे नक्की हे डोसे करून बघा. आणि मुलं भाकरी खात नाही तर नक्की हे डोसे नक्की खातील. हे त्यांना सांगायचंच नाही कशाचे डोसे, त्यांना नक्की आवडतील. तर तुम्ही नक्की करून बघा. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.